बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. वन बुलढाणा मिशनचे संचालक तथा शाहू परिवाराचे अध्यक्ष संदीप शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आज सकाळी चिखली येथील आराध्य दैवत रेणुका मातेचे दर्शन घेऊन त्यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी साकडं घातलंय. त्यानंतर चिखली ते बुलढाणा अशी पंचवीस किलोमीटर बाईक रॅली सुद्धा काढण्यात आली. विकासाचं विजन म्हणून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी आधीच केलाय. विकासाची ब्ल्यू प्रिंट त्यांच्याजवळ तयार असल्यानं विकासाचं राजकारण ते करत आहेत. त्यामुळे गावागावात त्यांच्या परिवर्तन रथ यात्रेत नागरिकांची मोठी गर्दी दिसून येते. गद्रे वाचनालय येथे भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या वाढदिवसानिमित्त मोठ्या उत्साहात तरुणांनी रक्तदान केलंय. City news Buldhana.